तर भावना गाडीत झोपला होता आणि मी हळूच व्हिडिओ काढून घेतला आणि नंतर हा व्हिडिओ त्याला दाखवायला मला तर खूप जास्त मजा येणार आहे. आणि तुम्ही हा असा प्रकार भावासोबत कधी केलाय मला कमेंट करून नक्की सांगा.
का?
आणि बाहेर बघा किती सुंदर झाले, असं वाटतं की ढग खाली आलेत. तर आम्ही परत तिकडे सातारला घाटाच्या वरती गेलो, कारण तिथे आम्हाला बोटिंग करायची होती. कास बोट असं काहीतरी लोकेशनचं नाव होतं.
आणि तिथं गेल्यानंतर
गेल्यानंतर पण आमच्यासोबत खूप जास्त बेकार झालं. तिथं काहीतरी फंक्शन होतं आणि त्या फंक्शनसाठी ना सगळे बोटिंग राईड सगळं बंद केलं होतं.
खरंच
असं वाटतं की तो दिवस चांगला नव्हता का आमचं नशीबच खराब होतं ते समजा नाही झाले. कारण कास पठारला गेलो, फुलं संपली होती आणि इथं आमच्यासोबत असं झालं.
तिथं
त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या लोकेशनला गेलो आणि इथं बोटिंग होती बरं का, आणि खूप छान होतं इथं व्ह्यू पण. तर आम्ही तिथंच बोटिंग केली. त्यानंतर तिथं मंदिर वगैरे भरपूर छान असं ठिकाण होते फिरण्यासारखे, तिथं आम्ही फिरलो. तर इथं ना आजूबाजूला असं जंगल होतं आणि अंधार पण पडायला लागला होता. मला खूप भीती वाटत होती.
तर मग मी.
बोलली की आता आपण जाऊया. आणि असा होता आजचा व्हिडिओ. बाय.